हो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत होम टूअरचा व्हिडिओ शेअर करत आहे आणि मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ताई होम टूअरचा व्हिडिओ बनव म्हणून. तर चला फायनली आता व्हिडिओ बनवत आहे. तर आता पूर्ण घर माझं अशा पद्धतीने दिसतं आणि समोर गेट वगैरे दिसत असेल तर हे आहे घराचं मेन एंट्रन्स आणि बाजूला सीड्या आहेत बघा, तर त्याच्या साईडनं पण एक गेट आहे तिकडं, मी ते तुम्हाला नंतर दाखवेन. आणि तुम्ही ते बघू शकता पूर्ण घर जे आहे ना आपलं ते असं दिसतं. आणि सुरुवातीला मी सांगते तुम्हाला की मी कुठे राहते, तर मी मुंबईत कल्याणमध्ये राहते आणि आम्ही जिथे राहतो तिथे आजूबाजूला जास्त करून चाळ वगैरेच आहेत. कारण तर आम्ही हे घर जे आहे ना ते जागा घेऊन बांधलेलं आहे, कारण इथे जेव्हा नवीन फ्लॅट्स वगैरे निघाले होते तेव्हा आम्ही सुरुवातीला फक्त दोन ते तीन जणांनी जागा वगैरे घेतल्या होत्या बघा. तर तेव्हा आम्ही घेतलेलं आणि गेल्या वर्षीच आम्ही बांधकाम वगैरे पूर्णपणे केलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सेफ्टी डोअर जास्त दिसत असतील, कारण तेव्हा इथे कुणीच राहत नव्हतं आणि हे चाळ वगैरे आजूबाजूचे तुम्ही बघतायत ना ते नंतर झाल्या. तर आता मेन गेटमधून आपण आतमध्ये आलो की इथे आहे दरवाजा आणि इथे ना समोर दोन फूट एवढी जागा आहे, तर तिथे आम्ही चप्पलचं स्टँड वगैरे ठेवलं आहे आणि वॉशिंग मशीन इथे ठेवलेली आहे बघा. माझं घर मी अजिबात सजवलेलं वगैरे नाही आहे ताईंनो, जसं आहे तसं शेअर करत आहे तुमच्यासोबत, कारण तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या त्यामुळे. आतमध्ये आल्याच्या नंतर दरवाजाच्या समोरच इथे ठेवलेला आहे आम्ही सोफा आणि त्यानंतर इकडच्या साईडनं आहेत सीड्या, तुम्ही इथे बघू शकता बघा. आणि सीड्याच्या वरती पण एक दरवाजा आहे वरती जाण्यासाठी. वरती दोन रूमा आम्ही आत्ताच बांधलेल्या आहेत बघा, तर त्या रूमा आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता, त्यानंतर इकडे आहे एका साईडला सीड्याच्या बाजूला आहे खिडकी आणि इकडे आपला टी व्ही वगैरे ठेवलेला आहे. तर इथे ना आरूचा फर्स्ट बर्थडे होता ना तेव्हा आम्ही फोटोज वगैरे काढलेले ते इथे लावलेले आहेत. आणि त्यानंतर हा जो फोटो आहे ना आम्ही जेव्हा बालाजीला गेलतो तिरुपती बालाजीला तर तिथला आहे. आणि सोबतच इथे आहे आपल्या अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो इथे लावलेला आहे. आणि तुम्हाला ना घरामध्ये ना भिंतीवर थोडंसं पेन्सिल ना ड्रॉइंग केलेली दिसत असेल, कारण आरूनं केलेली आहे बघा. तर जो आहे जसं आहे तसं शेअर करत आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे आहे माझं छोटंसं देवघर आणि मस्तपैकी पूजा वगैरे मी केलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता. कसं वाटतंय देवघर सांगा नक्की कमेंट्समध्ये. छोटंसं आहे आणि खाली तर नाही ठेवू शकत कारण बाबू लहान आहे, तर दिवा वगैरे ओढायची भीती वाटते त्यासाठी, म्हणून मग वरती भिंतीलाच आम्ही लावलेलं आहे बघा. चला आता तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जो हॉलचा लुक आहे अशा पद्धतीने आमचा दिसतो दरवाजापासून. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊयात, तुम्हाला किचन वगैरे दाखवते. तर आता हॉलमधून थोडंसं समोर आलो की इथे आहे बाथरूम, तुम्ही इथे बघू शकता. तर बाथरूमच्या साईडलाच आहे किचन. चला आता किचन दाखवते. आणि हे आहे आपलं छोटंसं किचन. म्हणजे बस होतं, आम्हाला पुरेसं होतं, कारण मी एकटीच स्वयंपाक बनवते म्हणून एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि तर आता तुम्ही इथे बघू शकता जो किचन वट्टा मी बनवून घेतलेला आहे तो एल साईजचा बनवून घेतला, जेणेकरून त्याच्यावर थोडंसं सामान ठेवता यावं मला त्यासाठी. आणि त्यानंतर इथे बघा एक वरती काच आम्ही लावून घेतलेला आहे, म्हणजे जे काही चहापत्ती वगैरे ठेवते ना ते मी तिथे ठेवते. आणि इकडल्या साईडला आहे सिंक, तुम्ही ते बघू शकता. आणि सिंकच्या वरतीच आहे भांडे घासायची घासणी वगैरे ठेवण्यासाठी छोटंसं हे लावलेलं आहे बघा, रॅक वगैरे काय म्हणता तुम्ही त्याला ते. आणि त्यानंतर इकडल्या साईडला मी पाण्याचं जे जार ठेवलेला आहे आणि कुकर वगैरे तिथे किचन वट्ट्यावरच ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हे आहे आपलं फ्रीज. तर हे फ्रीज घेऊन खूप वर्ष झाले, सहा वर्ष झाले बघा, जुनं आहे. आणि फ्रीजच्या वरती मी इथे ठेवलेला आहे एक रॅक. त्यानंतर बाजूला ठेवलेला आहे मिक्सर. आणि जेव्हा पण आपलं लहान किचन असतं ना तर तेव्हा खूप सारे ॲडजस्टमेंट करायला लागतात, म्हणजे छो जास्तीत जास्त सामान कमी जागेत कसं बसावं हे आपल्याला पाहावं लागतं. आणि त्यासाठी मग फ्रीजवर मी हे सगळं ठेवलेलं आहे. आणि साईडलाच इथे मी दोन पिठाचे डबे ठेवले. जर तुम्हाला पूर्ण किचन पाहायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर जा, व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये तिथे तुम्हाला किचन टूअरचा पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेल. तर तुम्ही आता इथे बघू शकता अशा पद्धतीने छोटंसं सुंदर असं माझं किचन आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथून इथून माझा पूर्ण किचनचा लुक असा दिसतो, तुम्हाला दाखवते बघा. आणि त्यानंतर इथे आहे तर ही आहे आपली छोटीशी बेडरूम. तर किचनच्या बाजूलाच आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता बाळाचा पाळणा वगैरे ठेवलेला आहे. जेव्हा पण मी किचनमध्ये काम करते तेव्हा मी बाळाला इथे झोपी घालते याच पाळण्यामध्ये आणि ह्या रूममध्ये, जेणेकरून जर तो उठला तर मला लगेच आवाज यावा त्यासाठी, कारण किचन बाजूलाच आहे ना त्यामुळे लगेच आवाज येतो म्हणून. आणि ही रूम जी आहे ना ती जास्त यूज होत नाही आणि तुम्ही इथे बघू शकता, त्यामुळेच मग इथे मी रॅक वगैरे ठेवलेला आहे, कारण किचनचं पूर्ण सामान किचनमध्ये बसत नाही, कारण खूप छोटंसं किचन आहे. तर आम्हाला तर बस होतं, ठीक आहे. आणि त्याच्या बाजूलाच इथे आम्ही कपाट वगैरे ठेवलेलं आहे बघा. आणि इथे काही छोटासा दिवाण, तर तुम्ही याला काय म्हणता सांगा ना कमेंटमध्ये. तर आम्ही तर इथे छोटासा बेड म्हणा, दिवाण म्हणा, ते इथे ठेवलेलं आहे. आणि वरती ना आम्ही कॅबिनेट करून ठेवलेले आहेत, जेणेकरून जे काही एक्स्ट्रा वगैरे सामान असेल ते आपण इथे वरती ठेवू शकतो. आणि इथे एक सीडी पण ठेवलेली आहे, कारण कॅबिनेट खूप वरती आहेत आणि मला सामान काढायला होत नाही त्यासाठी. चला तर इथून आपलं घर जे आहे ना ते अशा पद्धतीने दिसतं. मागची रूम आहे, किचन आहे, त्यानंतर बाथरूम आहे आणि इकडे आहे हॉल. तर आता इथून आपला हॉल अशा पद्धतीने दिसतो. तर चला आता आपण वरती घेऊन जाते तुम्हाला. वरती एक मास्टर बेडरूम आहे, ते मी तुम्हाला दाखव. आणि हा दरवाजा उघडला की त्यानंतर लगेच इथे दुसरं गेट ओपन होतं बघा इकडच्या साईडने. तर इथून पण आपण बाहेर जाऊ शकतो, पण आम्ही ह्या गेटचा वापर जास्त करत नाही. समोरचं जे फ्रंट साईडला गेट आहे ते तेच जास्त उपयोग होतो. तर आता सीड्या वगैरे चढून वरती आलो की लगेच तिथे वरती मी एक तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हा आहे वरचा दरवाजा, तुम्ही इथे बघू शकता. आणि आतमध्ये गेले की हा आहे हॉल. तर इथे आता फर्निचर वगैरे आम्ही जास्त काही ठेवलेलं नाही आहे, सिम्पल असंच आहे, चेअर्स वगैरे ठेवलेलं आहेत आणि एक टी व्ही तो लावलेला आहे. कारण सध्या तर आम्ही अजून काहीच नाही घेतलं, बघू हळूहळू घेऊयात एक एक वस्तू. आणि आम्ही आम्ही ना घराची वास्तुशांती गेल्या वर्षीच केलेली खाल, कारण तेव्हा फक्त खालचंच बांधलेलं होतं, वरचं काहीच नव्हतं बांधलेलं. तर हे वरचं आम्ही आत्ता बांधलेलं आहे आणि त्यामुळेच मग इथे सत्यनारायणची पूजा वगैरे करून घेतली बघा. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी पूजा झालेली आहे. तर दरवाजापासून पूर्ण घराचा जो लुक आहे तो अशा पद्धतीने दिसतो. आणि इथे आम्ही सिलिंग वगैरे वरती करून घेतलेली आहे बघा. तर चला आता समोर जाऊयात. आणि इकडे तुम्ही बघू शकता हॉल संपला की त्याच्या बाजूलाच इथे आहे बाथरूम. तर इथे आहे बाथरूम आणि तुम्ही इथे बघू शकता खाली सिंक वगैरे आहे, तर इथे मिरर वगैरे लावलं आहे आम्ही. आणि बाथरूमच्या ज्या स्टाईल आहेत ना त्या पूर्णपणे आरूच्या मनावर घेतलेल्या आहेत, त्याला जशा आवडतात ना तशाच इथे लावलेल्या आहेत बघा फिशच्या. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने बाथरूम आहे. तर आता बाथरूम झालं की इकडे समोर आहे मास्टर बेडरूम. तर चला तुम्हाला दाखवते. तर इथे अशा पद्धतीने सिलिंग वगैरे करून घेतलेली आहे बघा, सिम्पलमध्येच करून घेतले जसं आपलं बजेट आहे त्यानुसार. आणि इथे आहे आमचा बेड. त्यानंतर साईडला इथे तुम्ही बघू शकता तर इथे आरूची जी गाडी आहे ती ठेवलेली आहे. तर आरूला ना बड्डेला आम्ही तिसऱ्या बड्डेला गिफ्ट केली होती, तर तीही इथे गाडी वगैरे ठेवलेली आहे, कारण खाली एवढा स्पेस नाही आहे खेळायला, त्यामुळे मग वरती ते आणून ठेवली. आणि साईडलाच आहे पिल्लूचा पाळणा आणि तुम्ही इथे बघू शकता बेडरूममधून असा लुक दिसतो पूर्ण घराचा. तर वरचा हॉल संपला की इथे आहेत सीड्या आणि सीड्याच्या वरतीच आम्ही पूर्ण नेट वगैरे लावून घेतले लोखंडाची सेफ्टीच्या दृष्टिकोनातून. आणि बस आता असंच आहे माझं छोटंसं सुंदर असं घर. तुम्हाला कसं वाटलं ताईंनो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.